देवेंद्र फडणवीसनी आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाहीत, उदय सामंत असोत किंवा कोणी असोत, कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणतो, हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे. आता जे नेता आमच्या विरोधात बोलन त्यालाच बोलणार ना. अरे यार, सरळ सरळ आहे, मीडियाच्या बांधावर कोणी बोललं तरच तुम्ही त्याला बोलता ना, बळच कुणाला बोलायचं का? आम्ही जे बोलन त्यालाच बोलणार ना. देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते म्हणजे काय? तू काय हल्ला करणार, दंगल घडवून आणणार? काय चूक आहे? लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले, हे काय चुकीचं आहे? मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं आणि देवेंद्र फडणवीस ते सिद्ध केलं. देवेंद्र फडणवीस मराठे मराठे आहेत. एकदा झालं अंतरवाली तू हल्ला केला, आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले, पुन्हा भानगडीत पडू नको. महाराष्ट्रात पाय ठेवून देणार नाही. महाराष्ट्रात तो आहे बिन तो आहे नेत्याला बी एका बी पोराला जर तिथं काठीनं बी डवचिलं ना तर महाराष्ट्र तो तर राजकीय करिअर संपलंच, ध्यानात ठेव तू. हा, तू माया नादी लागू नको. हा, तू कोणाच्या नादी लाग, माझ्या लागू नको, कारण मी गरिबासाठी लढतो. हा, मला गरिबाची जाण आहे, तुला नाहीये. हा, तू आमच्या लेकरा बाळांचा वाटोळा करायला जाशील, तू दंगली घडायचा प्रयत्न करशील, तू ह्यामुळं मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत ये, ध्यानात ठेव माझा शब्द तू. हा, तुला महाराष्ट्रात कुठेच पाय नाही ठेवून देणार. तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव एखाद्या. तू म्हणला ना पोलीस, पोलीस म्हणजे कोण? फडणवीस. आणि फडणवीस म्हणजे पोलीस. पोलीस बघतील म्हणला ना, नुसतं मुंबईत एका बी पोराला काठी लागू दे, काय होऊ दे, तू बघ, तुला महाराष्ट्रात पाय ठेवू देत नाही. आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले, पुन्हा भानगडीत पडू नको. हा, महाराष्ट्रात पाय ठेवून देणार नाही. महाराष्ट्रात तो आहे बिन तो आहे नेत्याला बी एका बी पोराला जर तिथं काठीनं बी डवचिलं ना तर महाराष्ट्र तो तर राजकीय करिअर संपलंच, ध्यानात ठेव तू. हा, तू माया नादी लागू नको. हा, तू कोणाच्या नादी लाग, माझ्या लागू नको, कारण मी गरिबासाठी लढतो. हा, मला गरिबाची जाण आहे, तुला नाहीये. मला कधीच वाटलं नव्हतं की आम्हाला मुंबईत जायची वेळ येईल आणि इतका लवकर उलटल मराठ्यावर, मराठ्याचे उपकार इतक्या लवकर विसरल देवेंद्र फडणवीस, आम्हाला आज कधीच कधीच वाटलं नव्हतं, कधीच. परंतु त्यांनी त्याचे सत्तेवर मराठ्याच्या जीवावर आला आणि त्याचे त्याचे डाव त्यांनी चालू केले. त्याला मराठ्यांचा द्वेष आहे. देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या पोरांचा वाटोळा करायला लागला आणि मराठे आता जागे झाले. भाजपमधले सुद्धा सत्ताधारी मराठे सुद्धा जागे झालेत, भाजपमधले सुद्धा मराठ्यांचे नेते तो संपवायला लागलाय. शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, सगळ्यांचे नेते संपवायला लागलाय. मराठ्यांच्या अधिकाऱ्यांना त्रास द्यायला लागलाय. तो मराठ्यांना प्रचार करू देत नाही. मराठ्यांना काय म्हणजे किती द्वेषानं भरलेला आहे हे मराठ्यांच्या लक्षात आलं. पण मराठे सरकारपेक्षा हजार पावलं पुढचे आहेत. हा, मराठे सरकारला वाकिनार म्हणजे वाकिनार. हा, 100% मराठे सरकारला वाकिनार आहेत. हा, देवेंद्र फडणवीसची चाल मराठी यशस्वी होऊ देणार. मराठे स्वतःच्या पोराच्या भविष्यासाठी, अस्तित्वासाठी. मी कोणासाठी लढतो? मराठ्यांच्या लेकरा बाळासाठी. मला उघडं पाडायचं ठरवलं, एकटं पाडायचं ठरवलंय फडणवीस. मराठे कसं काय उघडे पडून दे? मराठे करोडोच्या संख्येने मुंबईत घुसणार आहे, हे चॅलेंज आहे फडणवीसला. मराठे करोडच्या संख्येनं मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार. गुलाल मराठ्यावर विजयाचा पडणार, काय व्हायचं ते होऊ दे. 27 ऑगस्टला काही झालं तर आंतरवाली सोडून आम्ही 29 ऑगस्टला मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण घेणार.